सर, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. आपण एक सच्चे कार्यकर्ते, निष्ठावान शिवसैनिक आहात. आपण शिवसेनेच्या माध्यमातून प्रथम महापौर आणि नगरसेवक पद उपभोगलंय. असं असताना देखील महापालिका निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात आपण उबाठा गटाला जयमहाराष्ट्र केलाय आणि राष्ट्रवादी गटात प्रवेश केलाय. नुकतंच आपण राष्ट्रवादीकडनं उमेदवारी अर्ज देखील दाखल केलाय. नेमका राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याचं कारण काय?
आपण सर्वजण पाहत आहेत की राज्यामध्ये, देशामध्ये एकनाथ शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार हे सगळे विकास कामांसाठी एकत्र आले. मग आम्ही प्रभागाच्या विकासासाठी एकत्र आलो तर काय वावगं काय? आणि म्हणून आमचे पूर्वाश्रमीचे नगरसेवक गणेश भोसले असतील, संजय चोपडा, प्रकाश भागानगरे हे सर्वजण संग्राम भैयांच्या नेतृत्वाखाली या प्रभागात विकास करत होते. आणि संग्राम भैयांनी मला सांगितले की बुवा आमच्या ह्या प्रभागात आमच्या घरातली एक जागा तुम्हाला देतो. त्यांनी माझ्या मिसेसला म्हणजे उमेदवारी दिली. आणि नगरसेवक हा जनसेवक असतो. नगरसेवक मी 4 वेळेस झालेलो, महापौर झालेलो. मला पदापेक्षा समाजाची सेवा करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणून या प्रक्रियेत मी आलो.
बरं, आपण महापौर असताना, नगरसेवक असताना मोठ्या प्रमाणात प्रभागातील विकास कामे केली आहे. असं असताना देखील असं बोललं जातंय की पक्षाकडनं तुम्हाला उमेदवारी नाकारली गेली होती म्हणून आपण राष्ट्रवादीत प्रवेश केलाय.
ते पहा, आता ते झालं गेलं गंगेला मिळालं, परंतु बाळासाहेबांनी, अनिल भैयांनी मला एक महापौर केलं. माझे वडील शेतकरी होते, हे मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. त्याच्यामुळं कोणाला दोष देण्यापेक्षा आपली रेष कशी उंच करायची याच्याकडे माझं लक्ष राहील आणि मी समाजाची सेवा करण्यासाठी हा निर्णय घेतला.
कुठेतरी शिवसैनिकांची घुसमट होतीये असं देखील बोललं जाते, त्यात तुम्ही देखील आहात असं देखील बोललं जाते.
मी निवडणूक झाल्यावर बोलले सगळ्या विषय.
बरोबर. अजून एक प्रश्न. कालच आता विक्रम राठोड यांनी देखील उबाठा गटाला जयमहाराष्ट्र केलाय आणि शिंदे सेनेत प्रवेश केलाय. कुठेतरी उबाठा गटाला गळती लागल्याचं पाहायला मिळतं, नेमकं काय कारण?
नक्कीच त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करण्याची नक्कीच वेळ आलेली आहे. कुठलाही पक्ष, राजकारण हे घरात बसून चालत नाही, रस्त्यावर यावं लागतं, समाजात जावं यावं लागतं, लोकांच्या मध्ये मिसळावं लागतं. नेमकं यांनी ह्या गोष्टीचं नेतृत्वाने अभ्यास करावा आणि
गळती लागण्याचं कारण काय नेमकं, याला कोण जबाबदार आहे?
त्यांनी आत्मपरीक्षण करावं नेते मंडळींनी, का गळती लागली.
बरं, तुमच्यावर जो आता गळती लागली आहे, घुसमट होतीये, ही सगळी गोष्ट तुम्ही वरिष्ठांपर्यंत पोहोचवली का?
वारंवार बोललो, आता त्या विषयावर मला बोलायचं नाही. आता प्रभागाच्या निवडणूक आहेत, प्रभागाच्या निवडणुका नागरिकांसाठी, लोकांच्या सेवेसाठी मी हा निर्णय घेतलाय. नगरसेवक म्हणून काम करणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच सर, धन्यवाद.